माणसं घराच्या भिंती लहान आहे, नकाशा मोठा आहे म्हणून खाली टाकला.
हा.
नकाशावर आता आपण उभे.
चालेल.
तुला माहिती देते. चीन, जपान, पॅरिस, युरोप, अमेरिका आणि हे लंडन.
हा. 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 हा.
हे काय दोन्ही पायाच्या मध्ये लंडन? आपण नकाशावर उभे आहेत ना, मग त्या अक्षर दोन्ही पायाच्या मध्ये आलं लंडन.
हा. ए, ए, तुझी साडी वर कर.
दाखिले का?
अगं मग दिसत नाही ना.
अंदर का
अगं तुझ्या पायाखाली आलं ना गं.
पायात दाबेल अंदर.
<laughs> मावशे, लंडन केवढंच आहे?
अगं ते नको विचारू. मला बी पहिले असंच वाटायचं लंडनला आणि लहान आहे, पण नाही बरं बाई, मध्ये गेल्यावर कळालं मोठे गाव.
हा. काय ग?
आपण आलो तेव्हा गाव दिसत होतं का?
नाही ग बाया.
पण गावात गाडी आली तेव्हा कळालं गाव मोठे.
अगं गाव पाहता येते का?
बर, छान साडी आहे.
साडीचं नाव मैंने प्यार क्यों किया.
काय नाव आहे ग? मला काय माहिती, तुझी भानगड तुला माहिती, मला काय सांगते? साडीचं नाव सांग.
साडीचं नाव मैंने प्यार क्यों किया.
काय आहे? तू का प्यार पाय पागल झाली तू? मी काय विचारते तू काय सांगते? साडीचं नाव सांग.
साडीचं नाव
हा,
मैंने प्यार क्यों किया.
तू लिहित जाय. तुला काय विचारते आणि काय सांगितले? मैंने प्यार क्यों किया.
अगं पागल आहे का? माझ्या साडीचं नाव आहे, नवीन कंपनी निघाले.
कंपनी है, मैंने प्यार क्यों किया.
हा.
अच्छा किया, अच्छा किया, बरं किया, अजून करू.
मावशे, तुम्ही साडी नेसली?
हा? नेसली आज काय गडबडीत, नाही तर तुला तर माहिती आहे रोज मी जांग्यावरच निघती.
साडीचं नाव काय ते सांग.
माझ्या साडीचं नाव अंधेरी रात में दिया तेरे हाथ में.
विद्या काय?
कंदील.
हो.
उसको हिंदी में दिया बोलते, दिया और हा.
बाती. मावशे, झाली तयारी.
बर, कशी?
बाजारी जाते साध्या आणि सरळ.
छान. चला, झाली का सर्वांची तयारी?
अगं तुझी बोंबा ना काय टोचलं काय खोचलं काय घातलं काय नेसलं सांग ना.
बरोबर आहे, कारण हा काय टोचलं काय टोचलं नाही तर का?
आला का राग? अजिबात रागाला जाऊ नको. मुलीकडं बघ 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 साऱ्या का दागिन्याने भरून भरून उरला.
हा.
तू पण बाय तुला पण डाग नाही हा?
काय तुमचे दागिने, काय तुमचे हाऊस. खरंच आपला नवरा हौशी.
काय हाऊस केली म्हाताऱ्याने?
एकच डाग केला बाई, पण डाग साधा नाही बरं.
कसला डाग? का?
डाग जर घातला ना तर अख्खा गळा भरून जातो.
ए आवशे, लय नवऱ्याची बाळा मारा लागली.
आणि मग
म्हाताऱ्याकडे दागिना केला.
हा,
अगं तू कधी घालतीस ग? आम्ही एक मिनिट पहिले दागिना कसा आहे म्हणून
अगं वेडी, तुमचे बारीक बारीक दागिने चोरांच्या नजरेत बसत नाही.
नाही माहिती.
मोठ्या डागावर दरोडा पडण्याची भीती असते, म्हणून मी दिवसा वापरत नाही, रात्री घालते.
हो का? कधी वापरती? हा हा.
हाऊस झाली का रात्रीच काढून ठेवते.
होय, रात्री काढून ठेवती. माल काय घेतलंय मोबाईल.
आज आज विकायला घेतला साखरू.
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 अगं बघ, फराटासाठी कशी आरोड्या मारते, त्यांना फराड पाहिजे.
हा हा.
हा, इतक्या टापूत फराडाची लय गरज आहे.
बरोबर.
अगं पूर्ण बाजार हिंडले, सागरून काय मुली गावली नाही.
हा. अरे अरे, म्हणजे तुला साखरूचा बाजार गावला नाही?
पाठी पण कोणीकडे गावले? नाही गावला.
वेडी हा, इथून तिथून सगळा बाजार तोच भरलाय ना.
अगे माणसं आहेत माणसं, मग काय ते
हे माणसं नाही, हा सगळा वरवरचा पाला पाचोळा आहे.
याला काय करायचं?
आपल्या दोन्ही हाताने असा बाजूला सारायचा, मग बघायचं खाली. नाम नाम नाम.
चला.
चला निघा.
ठेवा ठेवा, चला ठेवा, मावा ठेवा,
या मावा. घ्या लोणी.
ठेवा लोणी ठेवा.
ए अरे भाऊ, काय बी
हा काय भेटते का?
अगं ग हाग मावशी, हाग मावशी, अगं अगं अगं.
रड रड, पण साईट नको सोडू.
काय झालं?
रडायचं सोडून देणं. खुशाल म्हणते हा ग मावशी.
अगं मी घाबरले ग.
का बरं बाधरली? आपलं का बरं घाबरली?
का बादरली?
काय झालं घाबरायला?
हा धरला कळ लागते सोडायला आई ग.
कळ लागते ना, कळ लागणारच आहे.
हा. का?
पहिला टाइम आहे ना, हात धरायचा.
ऐ कशाचा सोडायला तर वेळ नाही आमच्याजवळ.
ए बाबा, अरे काय ओळख नाही पाळख नाही, घेणं नाही देणं नाही, आला ना आला मुलीचा हात धरला, ओळख नाही पाळख नाही, तू आहे कोण?
काय का धरला ना? ए म्हातारे, अगं हा सोडला.
हा पहिले हात सोड. सोडला.
हो.
आता तुझी ओळख सांगल्याशिवाय आम्हाला कळ.
तुम्ही कुठे निघाल्यात?
बाजारला.
कोणाच्या हुकमाने? कोणाच्या? अगं तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे.
मावशी.
आल्या हो.
अय काय म्हशी आहेत का?
मग का बरं बोंगा करताय?
नवऱ्याने डबल नवरा म्हणजे नात्याने आला कोणती हो?
तुला एवढे नातं कळत नाही.
नाही कळत.
अगं आपल्या नवऱ्याचा डबल नवरा म्हटल्यावर नात्याने हा भाऊ आला आपल्या मावशीचा पोरगा.
हा
हे मावशीचा पोरगा दिसतो का तुला?
हाणली हाणली.
मला माहितीये का मग?
ए म्हातारे, या ठिकाणी मी एकटा नाही आहे, माझ्यासोबत 9 लक्ष गडी गोपाळ आहे.
हो. मग
काय म्हणला तो?
हो.
बोलू नको.
का बोलू नको?
तो काय एकटा आहे का?
आ
त्याच्याबरोबर 9 लक्ष गडी बोचाळे.
ए बोताडे बोताडे म्हणलं का देऊ?
काय म्हणला?
अगं 9 लक्ष गडी गोपाळ म्हणते, आला बस एकटाच बडबड करतोय.
हा हा,
त्याला विचार बाकीचे कुठे आहे म्हणा.
बरोबर. अरे
हा?
9 लक्ष गडी गोपाळ म्हणून
हो.
हा
तू तर एकटाच आहे, मग बाकीचे कुठे आहेत?
बाकीचे?
हा
अगे बाकीचे कान्या कोपऱ्यात लपून बसले, लपून.
अगं का लपले ते? हसू नको, का लपलेत
इकडे असतील ना.
ए इजडे का ना?
मग काय लपले?
शूरवीर आहे, शूरवीर, लढावे लढाऊ.
हा तुझे गडी गोपाळ लढाव आहे, लढाऊ आहेत.
हो.
सांगायला सांग.
या सुद्धा शोरवेर लढाऊ आहेत.
था था था
आम्ही हत्यार बंद आहेत.
जाऊ दे ग, भाऊचा हातार बंद आहे.
काय जाऊ देऊ? ए त्याला म्हणतो हत्यार बन.
हा
हा
हातार बंद आहे.
हो.
तुझे तू काय आणलं?
काठी, पट्टा, तलवार, पिस्तूल, गुप्त ते
काठी. बर. हा हा, अरे वा, मग
उक्ती.
आणि तेवढंच नाही ग,
मग केवढे आणखी काय
ऐ काय काय
लांबून फेकून मारणारा भाला आहे, भाला.
भालाय?
हो,
आणि तुला काय वाटतं ह्या पोरी बिन हातेरी आहेत?
यांच्याकडे काय वट वट
यांच्याकडे सुद्धा एक एक ओरिजिनल ढाल आहे.
ढाल ढाल.
तू जर भाला फेकून मारला काय इकून ढाल पुढे केली
हा
ए, ए, ए.
मारा मार.
अक्कल येऊ दे बानगे.
काय झालं?
आबरू घालायला लागली.
का बरं?
अगं भाला असं वर्ण मारतोय तू.
समजा आला भाला हा हा
असं नाही मारी, असं मारतोय तू. मग आपण वाढता मला ढाल कशी उचलतो, अशी घेऊन अशी करतो अशी.
हा काय काय ढाली जड राहत्या पोरी उचलत नाही, अवकाळा करून उचलावं लागतं.
जाऊ दे तिकडं.
ढाली आहे, ढाली.
हा, अगे काय ढालीच्या वाड्या मारते?
काय भाल्याचं कौतुक करतो रे?
एका भाल्यात तुझ्या ढालीचे केलचे होणार.
नाही मग तुला आपल्या ढालीचा इतिहासच माहिती नाही.
रात्री जीवन सांगितलं पडून जाईल ह्यो.
काय कराय ग?
रात्री माझ्या एकटीच्या ढालीवर 13,000 भाला पडला का?
13,000 भाला पडून तुकडं उडलं नाही तुकडं.
ऐक, तुकडं म्हणते भाऊ, असं फोतरू उडाला नाही फोतरू.
हा
हा
असं हो,
आणि तू भाल्याचं कौतुक करतो वेडा.
करतो.
समजा पहिला भाला तू आनंदात मारशील,
हा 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 हा.
मारला
लय झालं तर दुसरा भाला थोडासा दम टाकून मग मारशील,
वय वय वय.
तो पण मारला.
पण तिसरा भाला मारायला जर गेला ना अण्णा, तुझा भाला असं तोंड टाकून देईल.
हा,
ओळख सांग रे बाला.
तू कोण आहे ते सांग.
तुला ओळख पाहिजे. तुझ्या सर्व मुलींना सांग खांद्यावरचे पदर हे डोक्यावरती घ्या म्हणा.
काही रात्री सगळ्या वायरी उंदरांनी तोडून टाकल्या.
अरे तो नाही तो तुम्ही जाग पूर्ण भारत बघ.
खरं सांग आता एवढा जाकेल ती तू
चालले.
येड्यापुरी लवकर सांगायचं ना, तरी मी म्हणलं मला या काही की गार हवा का लागली.
किती लवकर सांग तुला. ए गारवा तर मला कोणी विचार होय.
ए बाबा.
जोड पडली आता भरती ग्लास द्या आणि आपल्या आपल्या मार्गी लागू द्या.
तुम्ही पण लवकरात लवकर देवाचं नाव घ्या, तुमचा मार्ग हा मोकळा करा.
देवाचं नाव देवाची भक्ती.
हो.
बघा ना, देवाच्या नावाने भाविक भक्त जमले. 2 दिवसाचा उत्सव भरवलाय. म्हणतात ना, चोरी करो चारी करो कर्म से कर्म करो, एक शंका होईना भगवंताचं नाव घ्या, केलेलं पाप नाही होतं.
करो. हा, नाही शोध.
पाषाण म्हटले म्हणजे दगड.